नमस्कार मंडळी, 14 मे 2025ला गुरु वृषभ राशी सोडून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. कर्क, सिंह आणि कन्या राशीवर गुरुचा काय प्रभाव असेल, कशात यश मिळणार आहे, आरोग्य कसे असणार आहे ते पाहूया. कर्क रास. कर्क राशीसाठी गुरुचे गोचर 12व्या स्थानी झाले आहे. हा गुरु 6व्या व 9व्या स्थानाचा स्वामी आहे. या मिथुन राशीच्या गुरुमुळे कर्क राशींच्या व्यक्तींसाठी येणारा काही काळ कठीण जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये अचानक पैसा खर्च करण्याची वेळ तुमच्यावर येऊ शकते. तसेच कर्क राशीच्या व्यक्ती नवीन घर खरेदीसाठी पैसे खर्च करण्याची शक्यता आहे. तुम्हाला लांबच्या प्रवासासाठी पैसे खर्च करावे लागतील. कर्क राशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं उच्च शिक्षण पूर्ण होण्याची शक्यता आहे. सिंह रास. सिंह राशीसाठी गुरुचे गोचर लाभस्थानातून होणार आहे. पंचम आणि अष्टम भावाचा स्वामी लाभस्थानी आल्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींना ज्या क्षेत्रात काम करत आहे त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. नोकरी किंवा व्यवसायामध्ये तुमच्या कामाचे कौतुक होण्याची शक्यता आहे. इन्कममध्ये वाढ होणार असून तुमचे बँक बॅलन्स वाढणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींची मुलं शिक्षणात चांगले यश मिळवून आणणार आहेत. तसेच तुमच्या मुलांची चांगली प्रगती होणार आहे. सिंह राशीच्या अविवाहित व्यक्तींची लग्न ठरणार आहेत. सिंह राशीच्या काही व्यक्तींना मानसिक तणाव असेल तर ते आता तणावमुक्त होण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीसाठी गुरुचे गोचर 10व्या स्थानातून होणार आहे. हा गुरु चतुर्थ आणि सप्तम स्थानाचा स्वामी आहे. हा येणारा काळ कन्या राशीच्या व्यक्तीसाठी आरोग्यदायी आणि भरभराटीचा असणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सुख मिळणार आहे. तुमच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत जाईल. कन्या राशीच्या व्यक्तींना संधी मिळणार असून नवीन क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आणि पगार वाढही होईल. अशा प्रकारे येणारा काळ कन्या राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायक ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.